श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. कुडाळ आणि देवगड न्यायालय इमारतींचा कोनशिला समारंभ संपन्न. सावंतवाडीत एक्कावन्नावा राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन, माणगावमध्ये महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन संपन्न आणि देवगड तालुक्यात हापूस आंब्यावर थ्रिप्स रोगाचा प्रादुर्भाव. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर निलेश जोशी.
जिल्ह्यात कुडाळ आणि देवगड इथल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालयांच्या नवीन इमारती होणार आहेत. या इमारतींचा कोनशिला समारंभ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते नुकताच कुडाळ आणि देवगड इथं संपन्न झाला. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन बोरकर, सिंधुदुर्गचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश हेमंत गायकवाड आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी सिंधुदुर्गचे सुपुत्र असलेले आणि न्यायाधीश म्हणून कार्यरत असलेले लाल शेठ बिले यांचा तसंच मुंबई उच्च न्यायालयाचे महाप्रबंधक आर एन जोशी, राज्य ग्राहक तक्रार निवारण मंचाचे अध्यक्ष सुरेंद्र तावडे यांचा न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. न्यायालयाच्या या दोन्ही इमारतींना प्रत्येकी सुमारे तीस कोटी रुपये निधी मिळाला असून अठरा महिन्यात या दोन्ही इमारती बांधून पूर्ण होणार आहेत. सावंतवाडी इथं एक्कावन्नावं राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन संपन्न झालं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आभासी पद्धतीनं या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे आभासी पद्धतीनं या शुभारंभ सोहळ्यात सहभागी झाले होते. या विज्ञान प्रदर्शनात राज्यभरातून चारशे विज्ञान प्रतिकृती, आठशे विद्यार्थी आणि आठशे शिक्षक सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी सावंतवाडी नगर परिषदेच्या नळपाणी योजना सुधारणा कामाचं भूमिपूजन आणि मृद आणि जलसंधारण विभागाच्या माझगाव लघु पाटबंधारे कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं करण्यात आला. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं जिल्ह्याचं काम राज्यात अव्वल असल्याची माहिती आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी दिली. डॉक्टर शेटे यांनी अलीकडेच सिंधुदुर्ग जिल्ह्याला भेट देऊन आढावा घेतला. जिल्ह्यात आयुष्यमान भारत कार्ड वितरणाचं साठ टक्के काम पूर्ण झालं आहे. एकूण सहा लाख बारा हजार चौऱ्याण्णव पात्र लोकांपैकी तीन लाख सत्त्याण्णव हजार चारशे पंचेचाळीस लोकांना आयुष्यमान कार्डचं वाटप करण्यात आलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले होते. सावंतवाडी, कुडाळ, मालवण इथं त्यांच्या कॉर्नर सभा झाल्या. सिंधुदुर्ग किल्ल्याला त्यांनी भेट दिली. किल्ल्यातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात नूतन सिंहासनाचं त्यांनी अनावरण केलं. नंतर त्यांनी आंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडी देवीचं देखील दर्शन घेतलं. कणकवलीत त्यांची जाहीर सभा झाली.
मत्स्य उत्पादन वाढीसाठी मानवनिर्मित साहित्य वापरून समुद्रात स्थानिक मच्छीमारांच्या संमतीनं मत्स्य विभागातर्फे जिल्ह्यात कृत्रिम भित्तिका उभारण्याचा निर्णय झालाय. त्या अंतर्गत देवगड समुद्रात अशा कृत्रिम भित्तिका उभारण्यात येत आहेत. अलीकडेच त्याचा शुभारंभ मत्स्य विभागाचे सहाय्यक आयुक्त श्रीधर अलगरी यांच्या हस्ते करण्यात आला. सावंतवाडी जिमखाना मैदानावर पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य तसंच सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं सिंधू महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालं. सहा फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान हा महोत्सव संपन्न झाला. महाराष्ट्र मंदिर महासंघ, श्री दत्त मंदिर न्यास आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमानं माणगावच्या श्री दत्त मंदिर न्यासाच्या सभागृहात महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिराचे विश्वस्त, पुजारी, पुरोहित आणि मंदिरांचे खटले लढवणारे अधिवक्ता असे तीनशे पंच्याहत्तरहून अधिक जण अधिवेशनात सहभागी झाले होते. अधिवेशनाला उपस्थित विश्वस्तांनी मंदिराच्या समस्या, मंदिरांचं व्यवस्थापन, विश्वस्तांची कर्तव्य, मंदिर विश्वस्तांचं संघटन याविषयी मार्गदर्शन केलं. पुढील कार्याच्या दृष्टीनं कार्यक्रम सुद्धा या अधिवेशनात निश्चित करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पमाळ अर्पण करीत अभिवादन केलं गेलं. दरम्यान किल्ले सिंधुदुर्गवर देखील शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.